नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आहे ज्याने शेतात कष्ट केले, आसमानी संकटाचा सामना केला, पण जेव्हा सरकारकडून मदतीची वेळ आली तेव्हा त्यांच्या हाती निराशा आली. होय, मी बोलतोय त्या शेतकऱ्यांबद्दल जे अजूनही अनुदानापासून वंचित आहेत. तुमच्या गावात, तुमच्या शेजारी अनेकांच्या खात्यात पैसे जमा झाले असतील. पीक विम्याचे पैसे आले, अतिवृष्टीची नुकसान भरपाई आली, पण तुमचं खातं अजूनही रिकामं का? तुम्ही पात्र असूनही तुम्हाला अनुदान का मिळालं नाही? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे हक्काचे पैसे तुम्हाला नक्की कधी मिळणार? याचीच अचूक माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज तुमची शंका नक्कीच दूर होईल. मित्रांनो, सर्वात आधी हे समजून घेऊया की सध्या सरकारची नक्की हालचाल काय सुरू आहे. डिसेंबर 2025च्या सुरुवातीलाच राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात ativrushti nuksan भरपाईसाठी नवीन निधी मंजूर करण्यात आला आहे. तुम्हाला आठवत असेल, मध्यंतरी 3258 कोटी रुपयांचे एक मोठे पॅकेज सरकारने जाहीर केले होते. याचे वाटप सुरू झाले आहे, पण यात एक मोठी अडचण आली, ती म्हणजे टप्प्याटप्प्याने वाटप. काही जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यातील याद्या लागल्या आणि पैसे जमा झाले, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील याद्या अजूनही प्रलंबित आहेत. आता आलेल्या माहितीनुसार वर्धा, सोलापूर, पुणे आणि सांगली या जिल्ह्यांसाठी सरकारने नुकतेच 1056 कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यांतील जे शेतकरी जून ते सप्टेंबर 2025च्या अतिवृष्टी अनुदानापासून वंचित होते त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की निधीची कमतरता नाही, पण प्रशासकीय मान्यता आणि याद्यांची पडताळणी यात वेळ जात आहे. जर तुमचे नाव पहिल्या यादीत नव्हते तर तुम्हाला पैसे का आले नाहीत? याची प्रमुख 3 कारणे आहेत जी तुम्ही आताच तपासायला हवीत. बऱ्याच शेतकऱ्यांना 70 ते 80% रक्कम मिळाली आहे, पण वरची 20% रक्कम बाकी आहे. ही रक्कम अंतिम पैसेवारी जाहीर झाल्यानंतरच दिली जाते. त्यामुळे घाबरू नका, ही रक्कम थांबलेली आहे, रद्द झालेली नाही. हजारो शेतकऱ्यांचे पैसे आधार सीडिंग किंवा eKYC पूर्ण नसल्यामुळे अडकले आहेत. बँकेत जाऊन एकदा नक्की चेक करा की तुमचे आधार बँक कार्ड खात्याशी आणि NPCIशी लिंक आहे का. जर हे नसेल तर सरकारकडून पैसे पाठवूनही ते तुमच्या खात्यात जमा होणार नाहीत. अनेक ठिकाणी तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्याकडून पंचनामे करताना गट नंबर किंवा नावात चुका झाल्या आहेत. अशा वंचित याद्या आता पुन्हा दुरुस्त करून तहसील कार्यालयात पाठवल्या जात आहेत. तर आता प्रश्न उरतो, तारीख काय, पैसे कधी मिळणार? मित्रांनो, मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांची नावे पुरवणी यादीत समाविष्ट करण्यात आली आहेत त्यांच्यासाठी निधी वितरणाची प्रक्रिया 15 डिसेंबर 2025 नंतर वेगाने सुरू होणार आहे. जे शेतकरी काही तांत्रिक कारणामुळे किंवा दुसऱ्या टप्प्यात असल्यामुळे वंचित राहिले आहेत त्यांना त्यांचे अनुदान डिसेंबर अखेरपर्यंत किंवा जास्तीत जास्त जानेवारी 2026च्या पहिल्या आठवड्यात खात्यावर जमा होण्यास सुरुवात होईल. विशेष रब्बी हंगामासाठी जे अनुदान जाहीर झाले आहे त्याचे वाटपसुद्धा येत्या 10 ते 12 दिवसात सुरू करण्याचे आदेश कृषी विभागाने दिले आहेत. त्यामुळे जर तुमचे सर्व कागदपत्र बरोबर असतील तर तुम्हाला आता जास्त वाट पाहावी लागणार नाही. थोडक्यात सांगायचं तर तुम्ही एकच काम करा, उद्याच आपल्या गावातील तलाठी कार्यालयात किंवा कृषी सेवा केंद्रावर जा आणि वंचित यादीत तुमचे नाव आहे का याची खात्री करा. जर नाव नसेल तर त्वरित अर्ज करा. सरकारने निधी मंजूर केला आहे, फक्त तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यास यंत्रणेचा वेळ लागतोय. तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला कोणत्या योजनेचे पैसे अजून आले नाहीत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह.